आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या निधीतून मंजूर झालेल्या गॅलरी आणि जिम्नॅशियम मैदान नूतनीकरणाच्या कामाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याचं उद्घाटन माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आवाडे आणि माननीय श्रीमती पल्लवी पाटील, आयुक्त तथा प्रशासक, इचलकरंजी महानगरपालिका यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या निधीतून मंजूर झालेल्या गॅलरी आणि जिम्नॅशियम मैदान नूतनीकरणाच्या कामाचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. या अत्याधुनिक जिम्नॅशियम आणि प्रेक्षक गॅलरीच्या उभारणीमुळे स्थानिक खेळाडूंना प्रशिक्षण आणि स्पर्धांसाठी उत्कृष्ट सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. कार्यक्रमाला उपायुक्त अशोक कुंभार, नंदू परळकर, राहुल मर्देकर, अतिरिक्त आयुक्त सौ सुषमा शिंदे, सहाय्यक आयुक्त सौ रोशनी गोडे, कार्यकारी अभियंता अभय शिरोलीकर, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, सहाय्यक आयुक्त सौ विद्या कदम, उपशहर अभियंता बाजीराव कांबळे, तसंच पाटणी कन्स्ट्रक्शनचे श्री नितेश पाटील, इस्टेट मॅनेजर श्रीकांत पाटील आणि सहाय्यक आयुक्त धनंजय पळसुले उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन इचलकरंजी टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशन यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी उदय धातुंडे, धनंजय पवार, सुनील लोखंडे, तात्या कुंभोजे, बबन कोळी, राजू अंबी, नासिर शिरगावे, राजू मगदूम, रितेश बांगड, पवन दायमा, अमोल टेके, नंदू माळी, गणेश मुसळे, किरण कुडाळकर, आरिफ कागवाडे, आसिफ नेसकर, श्री पंकज डंबाळ आदी मान्यवर उपस्थित होते. हातकणंगलेहून संदीप दाभाडे.